चॅम्पियन्स ट्राॅफी दोन हजार पंचवीस भारताची टीम घोषित. या दिग्गज खेळाडूंना मिळाली नाही संधी. तर कोणत्या दिग्गज खेळाडूला टीममध्ये संधी भेटलेली आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या दरम्यान चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. ही चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी पाकिस्तानमध्ये होणार आहे, परंतु भारत काही कारणास्तव पाकिस्तानला जाणार, सुरक्षा या कारणाने भारत पाकिस्तानला जाणार नाही. तर भारताचे सामने हे दुबईच्या स्टेडियमवरती खेळवले जाणार आहे. तर भारतात तर चॅम्पियन ट्रॉफीसाठी भारताची टीम कशी असणार आहे हे आपण पाहूया. तर भारताच्या टीममध्ये संजू सॅमसन, के नितीश रेड्डी, मोहम्मद सिराज यासारख्या दिग्गजांना संधी भेटली नाही. चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शुभमन गिल याला व्हाईस कॅप्टन बनवण्यात आले आहे. हा चॅम्पियन ट्रॉफीमध्ये धक्कादायक निर्णय घेतलेला आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा हा कॅप्टन असणार आहे आणि शुभमन गिल हा व्हाईस कॅप्टन असणार आहे. नंतर बॅटिंगमध्ये विराट कोहली, श्रेयस अय्यर आणि यशस्वी जयस्वाल याला संधी भेटलेली आहे. तर विकेट किपर म्हणून के एल राहुल आणि रिषभ पंत हे दोन विकेटकीपर टीममध्ये या दोघांना स्थान भेटलेलं आहे. नंतर ऑलराऊंडरमध्ये रवींद्र जडेजा, अक्षर पटेल आणि हार्दिक पांड्या या तीन ऑलराऊंडरना संधी देण्यात आली आहे. नंतर स्पिनर्स म्हणून कुलदीप यादव या स्पिनर्सला संधी देण्यात आलेली आहे आणि वॉशिंग्टन सुंदर याला देखील या टीममध्ये संधी देण्यात आलेली आहे. नंतर फास्ट बॉलिंगमध्ये मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंग या तीन फास्ट बॉलर्सला संधी देण्यात आलेली आहे. संजू सॅमसन, मोहम्मद सिराज यांना टीममधून वगळण्यात आलेलं आहे आणि अर्शदीप सिंग याला संधी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम चॅम्पियन ट्रॉफीमध्ये चांगले प्रदर्शन करेल का आणि चॅम्पियन ट्रॉफीचा किताब उंचावेल का? जसे टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने उंचावला, तसंच चॅम्पियन ट्रॉफीचा किताब भारत उंचावेल का रोहित शर्माच्या नेतृत्वात? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.